नमस्कार मंडळी, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्रो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमामधून नुकत्याच सादर झालेल्या बजेटमधून टॅक्स स्लॅबमध्ये काही बदल झालेले आहेत, ते बदल आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन घडामोडी आणि नवनवीन अपडेट्स आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, आज 23 जुलै 2024 रोजी संसदेमध्ये भारताच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी बजेट सादर केलं आणि या बजेटमध्ये जे tax prayer आहेत, नोकरदार वर्ग आहे, त्यांना थोडासा दिलासा मिळालेला आहे. आता या कर प्रणालीमध्ये नवीन कर प्रणाली आणि जुनी कर प्रणाली सध्या अंमलात आहेत. तर यामध्ये जुन्या कर प्रणालीमध्ये जे करदाते आहेत किंवा जे टॅक्स भरतात त्यांना यातून काहीच फायदा झालेला नाही आहे. परंतु नवीन कर प्रणालीमध्ये जे tax prayer किंवा करदाते आहेत त्यांना मात्र 50,000ंची त्यांची मर्यादाही वाढवण्यात आलेली आहे. आता ती कशी, तर पहिले 0 ते 2.5 लाख रुपयांपर्यंत कर नव्हता, ती मर्यादा आता 3 लाखांपर्यंत वाढवलेली आहे. म्हणजेच इथे 50,000 रुपये या स्लॅबमध्ये वाढवण्यात आलेले आहेत. साहजिकच त्याच्या पुढे 3 लाख ते 7 लाखांवरती 5% कर, 7 लाख ते 10 लाखांवरती 10% कर, 10 ते 12 लाख 15% कर, 12 ते 15 लाख 20% कर आणि 15 लाखांपेक्षा जास्त वेतन किंवा पगार असणाऱ्या करदात्यांसाठी 30% कर आकारण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे नवीन कर प्रणालीमधून जे करदाते किंवा tax prayer tax भरत असतात, कर भरत असतात, त्यांच्यासाठीही अतिशय आनंदाची अपडेट ह्या बजेटमधून मिळालेली आहे. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे जे काही नोकरदार वर्ग आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जाईल आणि त्यांनासुद्धा या नवीन कर प्रणालीमध्ये जो फायदा होणार आहे त्याचा लाभ घेता येईल. मित्रो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.